Navapur जिल्हा विकास आघाडीच्या गांधी पुतळा मैदानावरील सभेत पुष्पा अवताराची धूम, मीनाक्षी बडोगे भाऊक, अश्रू अनावर, शरद गावितांची विरोधकांवर घणाघाती टीका. नवापूर तालुक्यातील जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांच्या प्रचारार्थ गांधी पुतळा चौकातील मैदानावर भव्य जाहीर सभा पार पडली. निवडणुकीच्या रणधुमाळीत या सभेने राजकीय तापमानासोबतच सोशल पॉलिटिकल वातावरणही ढवळून काढले. सभेच्या सुरुवातीलाच बहुरूपी साऊथ स्टार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कलाकाराने पुष्पा द राईजमधील लोकप्रिय पात्र पुष्पा राजच्या अवतारात धमाकेदार एंट्री करत सर्वांचे लक्ष वेधले. लाल चंदनाची तस्करी, डायलॉगबाजी आणि हाताच्या विशिष्ट खुणेसह केलेल्या सादरीकरणाने उपस्थितांमध्ये चांगलाच जल्लोष निर्माण झाला. या कलाकाराच्या अनोख्या सादरीकरणामुळे काही काळ राजकीय सभेचा मंच मनोरंजनाच्या रंगात न्हावून निघाला. सभा मंचावर भावनिक क्षण. मात्र याच मंचावर एका अतिशय भावनिक घटनेने उपस्थितांना अंतर्मुख केले. नगराध्यक्ष उमेदवार विश्वास बडोगे यांना गुजरात पोलीसकडून जुन्या कथित मद्य तस्करी प्रकरणाच्या तपासात अटक करण्यात आल्याच्या पार्श्वभूमीवर सभेचे संपूर्ण सूत्र त्यांच्या पत्नी मीनाक्षी बडोगे यांच्या खांद्यावर आले होते. आपल्या पतीच्या अनुपस्थितीत मंचावर उभे राहताच त्या प्रचंड भावूक झाल्यात. भाषणाला सुरुवात करताना त्यांना अश्रू अनावर झालेत. नवापूरकरांच्या सेवेसाठी ते लढत आहेत, पण त्यांची लढाई दडपण्यासाठी खोट्या दबावाचे राजकारण सुरू आहे, असे म्हणत त्यांनी व्यासपीठावरून न्यायाची भावना व्यक्त केली. बोलताना त्यांना वारंवार अश्रूंना रोखता आले नाही. यामुळे त्यांच्या वेदनेचे सावट काही काळ मंचावर पसरले. शरद गावितांची प्रस्थापित विरोधकांवर घणाघात. यावेळी सभेला उपस्थित असलेले जिल्हा विकास आघाडीचे प्रमुख नेते व आमदार शरद गावित यांनी विरोधकांवर घणाघाती टीका केली. निवडणुकीच्या तोंडावर विश्वास बडोगे यांच्या वाढत्या जनसमर्थनाला घाबरून त्यांचा आवाज दाबण्याचा आणि त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न होत आहे. ही कारवाई राजकीय दबावातून झालेली आहे. नवापूरकरांच्या परिवर्तनाच्या लढ्याला हे प्रस्थापित लोक थांबवू शकत नाहीत, अशा शब्दात त्यांनी भाजप व इतर प्रभुत्वशाली गटांवर निशाणा साधला. त्यांचे भाषण ऐकताना समर्थकांकडून वारंवार "अब की बार परिवर्तन सरकार" आणि "विस्थापितांचा आवाज जिंकेल" अशा घोषणा दिल्या जात होत्या.
आई वडील, मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला, हे जे राजकारण चालू आहे हे काही आपल्याला लपलेलं नाही. जे माझ्या परिवारावरती आज एवढं राजकारण करताय हे सगळ्यांना दिसतंय. मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला, यांनी आमच्या घरात एवढं राजकारण केलंय.
माझ्या घरात एवढा प्रॉब्लेम चालू केला आहे, एवढा विचार करा, एवढ्या वर्षापासून यांनी काय नाही राजकारण केलं असणार. एवढ्या वर्षापासून यांची सत्ता, यांचे लोक, यांचं सगळं होतं, तोवर यांनी काही सुविधा केली नाही. एवढं काय माझा भाऊ या नगराध्यक्षासाठी पदासाठी उमेदवारी केली, त्या दिवसापासून काय यांचं राजकारण चाललंय? यांना एकच आहे, फक्त आम्ही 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 आम्ही. कशाला आम जनता कशाला नको? ही नगरपालिका आम जनतेची आहे, तुमची नाही. का बरं तुम्ही आम जनता का उभी राहू शकत नाही, उमेदवारी का करू शकत नाही, हक्काचा माणूस का लढू शकत नाही? दारूचा धंदा, दारूचा धंदा काय लावला तुम्ही? दारूचा धंदा तुम्ही काय करतायत लोकांना माहित नाही. टक्केवारी चालते तुमची, लोक बोलत नाही तर लोकांना कळत नाही. ग्रॅज्युएट आहे, आजच्या जनरेशन लोक लय फास्ट आहे, मागे नाही आहे. मागच्या लोकांनी यांना बसून ठेवला म्हणून हे म्हणतात आमची सत्ता, आमची सत्ता. कशाला चालेल तुमची सत्ता? आप जनता ज्या दिवशी आवाज उठेल यांची सत्ता काहीच कामाची राहणार नाही. आज माझा भाऊ कारण बोलता येत नाही, जे बोलेल मनापासून बोलेल, माझ्या लोकांसाठी, माझ्या माता भगिनींसाठी बोलेल. हे स्टॅम्प पेपर का छापलाय? छापलाय कागद नाहीये, माझा भावाचा विश्वास आहे जनतेसाठी, लिहून दिलं आहे. हे सगळ्या सुविधा आहे, ह्या सगळ्या सुविधा ज्यांनी करायला पाहिजे होत्या, माझा दादा स्टॅम्प पेपरवर स्वतःचा विश्वास लिहून देतोय. म्हणून मला जनतेला एवढंच सांगायचंय, विश्वास ठेवा व माझ्या दादाच्या पुढे फायनलला विजयी करा आणि एकदा परत एकदा तुम्ही पूर्ण 5 वर्षानंतर म्हणशाल, भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
नवापूर नगरपालिकेच्या निवडणुका संदर्भात या मंचावर उपस्थित सन्मान्य व्यासपीठ, सर्व जिल्हा विकास आघाडीचे उमेदवार आणि सर्व माझ्या माता बंधू भगिनींनो, मला आज यांनी वेळ कमी दिला आहे. वेळ टाईम कमी असल्यामुळे मी आज काही जास्त बोलणार नाही. आज ही सभा होती ही पुष्पाभाऊची होती, उद्याची सभा आपली राहील. त्याच्यामुळे आपण काही गैरसमज करून घेऊ नये असे मी आपल्या सर्वांना विनंती करतो. हम शोर नहीं करते, हम शोर नहीं करते, हम सीधा शिकार करते.
पुष्पा म्हणतो झुकेगा नहीं साला, विश्वास भाऊ रुकेगा नहीं. याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है. याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है. ये आवाज विश्वास भाऊ की है, ये आवाज विश्वास भाऊ की है. भाऊ आपल्यामध्ये नाही तरी भाऊची कमतरता इथे काही कोणी भासू देत नाही. नवापूरवासियांच्या भाऊवर खूप मोठं प्रेम आहे आणि त्याच्यामुळे आजची उपस्थिती खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपल्याकडून आमच्या खूप मोठ्या अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा तुम्ही आम्हाला 3 तारखेला पूर्ण करणार आहे. कारण विश्वास भाऊचं काम तसं आहे. भाऊंवर खूप मोठ्या प्रमाणात आमच्या विरोधकांकडून आरोप होत आहे. भाऊला म्हणतात दारूवाला आहे. मी त्यांना म्हणतो 2017च्या निवडणूकमध्ये काँग्रेसचे तिकीट भाऊला तुम्ही दिलं होतं, तेव्हा काही भाऊ दूध विकत होता का? आम्हाला बोलायला लावता. अरे भाऊ सारखा उमेदवार नाही तुमच्याकडे. हा भाऊ जनतेचा उमेदवार आहे, हा कोणाच्या घरातला उमेदवार नाही, कोणाच्या परिवारातला उमेदवार नाही. दोघीकडे बघा, काँग्रेसचे बघा त्यांच्या मास्तर, भाऊसाहेबांच्या बघा त्यांच्या मास्तर, सब माल डबे में. आमच्या भाऊला काय डब्याची गरज नाही. त्याच्यामुळे पायाखालची वाळू सरकायला लागली आणि रडीचे डाव खेळायला लागले. भाऊने मला निरोप दिला, भाऊने मला निरोप दिला आहे, अभी हमारी ध्यान वक्त बदलने पे है, अभी हमारे ध्यान वक्त बदलने के, रंग बदलने वाले को तो हम बाद में देख लेंगे. जो वक्त का खेल था वो बीत गया, जो वक्त का खेल था वो बीत गया, अब हम खेलेंगे और वक्त देखेगा. आता थोडं जास्तीचे होत आहे, उद्याचे राहू देऊ आपण. त्याच्यामुळे आज काही जास्त बोलत नाही. उद्या स्पेशल आपली सभा राहील, त्याच्यामध्ये A to Z पर्यंत पाढा वाचला जाईल. कोणाचे काय आहे ती सर्व कुंडली बाहेर निघेल.
कारण तुम्हाला मी सांगतो, ज्यांना आम्ही बाजारात आणतो ना, त्याचा बाजार बी उठू शकता, एवढी ताकद आपल्यामध्ये. त्याच्यामुळे Navapur भयमुक्त करायचं आहे आपल्याला, भयमुक्त करायचं आहे. मलाही म्हणतात ते, हा बी तिकडची पार्सल आहे. अरे तुझी साखरीची पार्सल, तिला तर भाकरी बांधून पाठवू आम्ही. आज मी तुम्हाला विनंती करतो, आपलं जिल्हा विकास आघाडीचं चिन्ह रिक्षा आहे. रिक्षावर प्रचंड मताने भाऊ, आपले भाऊला, विश्वास भाऊला आणि आपले 23चे 23 नगरसेवक निवडून आणा असं मी विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.